श्री स्वामी समर्थ ॲस्ट्रो रेमेडीज हबमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण कुंडलीतील अंगारक योग म्हणजे काय याविषयी माहिती जाणून घेणार आहोत आणि त्यावर सोप्यात सोपे कोणते उपाय आहेत ते सुद्धा पाहणार आहोत. अंगारक योगामुळे जीवनातील सुखशांती गायब होते, त्यामुळे कुंडलीतील अशुभ प्रभाव कमी करण्यासाठी आपण पुढे उपाय देखील पाहणार आहोत. ज्योतिषशास्त्रात योगांचे अनेक प्रकार सांगितलेले आहेत. त्यातील काही शुभ योग आहेत तर काही अत्यंत अशुभ योग सांगितलेले आहेत. कुंडलीतील अशुभ योगामुळे व्यक्तीच्या जीवनात अनेक अडचणी येतात आणि त्याला कोणत्याही कामात यश येत नाही. प्रत्येक वेळी त्याला अपयशाला सामना करावा लागतो. त्यातीलच हा एक योग आहे, तो म्हणजे अंगारक योग. सर्व योगांमध्ये अंगारक योग हा अत्यंत घातक आणि अशुभ योग मानला गेला आहे. ज्योतिषशास्त्रानुसार कुंडलीत मंगळ आणि राहूच्या संयोगाने हा योग तयार झाला आहे. ज्या व्यक्तीच्या कुंडलीत हा योग असतो त्याचा स्वभाव उग्र, आक्रमक, क्रोधी आणि हिंसक, रागीट बनतो. अशा स्वभावामुळे त्या व्यक्तींचे नातेवाईकांशी संबंध बिघडतात. ज्योतिषशास्त्रात असे काही उपाय सांगण्यात आले आहेत ज्यामुळे कुंडलीत मंगळ आणि राहूच्या संयोगांचे दुष्परिणाम कमी करता येऊ शकतात. आता आपण अंगारक योगाचे दुष्परिणाम कमी करण्याचे उपाय जाणून घेऊ. या उपायांमुळे अंगारक योगांचे दुष्परिणाम नक्की कमी होतील. ज्योतिषशास्त्रानुसार ज्या लोकांच्या कुंडलीत अंगारक योग म्हणजेच राहू आणि मंगळ एकत्र आहे त्यांनी रोजच्या पूजेमध्ये हनुमान चालिसा, सुंदरकांडाचा पाठ, बजरंग चालिसा, बजरंग बाण, हनुमानाष्टकाचे पठण रोज करावे. हनुमानाचे हे पाठ अशुभ योगांचे दुष्परिणाम आणि जीवनातील समस्या कमी करतात. राहू मंगळ ग्रहाच्या मंत्राने सुद्धा दोष कमी होऊ शकते. कुंडलीत राहू आणि मंगळाच्या संयोगाने अंगारक योग तयार होतो. त्यामुळे अंगारक योगाचा अशुभ प्रभाव कमी करण्यासाठी राहू आणि मंगळ मंत्राचा रोज जप करावा. या मंत्राच्या जपाने राहू आणि मंगळ प्रसन्न राहून शुभ परिणाम देतात आणि अंगारक योगाचे दुष्परिणाम कमी होऊ लागतात. घरात हस्तिदंत ठेवा. अंगारक योगाच्या प्रभावामुळे भाऊ बहीण आणि नातेवाईकांचे संबंध बिघडतात. हस्तिदंताचे दात घरी ठेवल्याने त्याची अशुभ स्थिती कमी होते. याशिवाय घरातील वडील म्हणजेच आपले आई वडील यांची सेवा करा. आपल्यापेक्षा वयाने लहान असलेल्या लोकांना भेटवस्तू द्या. मंगळ ग्रहासाठी गणपतीची उपासना देखील तुम्ही करू शकता व राहू ग्रहासाठी शंकराची उपासना, शंकराचा जप किंवा अकरावा अध्याय हे देखील तुम्ही करू शकता.
अशा प्रकारे तुम्ही उपाय करून मंगळ आणि राहू यांच्या अंगारक योगाची तीव्रता कमी करू शकता, अशुभता कमी करू शकता. धन्यवाद. असेच आपले चॅनल पाहत राहा आणि नवीन नवीन माहिती मिळवत राहा.